BMC Brihanmumbai महानगरपालिका यांच्या अंतर्गत 1846 लिपिक कार्यकारी पदासाठीची, कार्यकारी सहाय्यक पदासाठीची भरती प्रक्रिया निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. ही तात्पुरती निवड यादी असून यानंतर कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर पाहू शकता यामध्ये 1846 जागांसाठीच्या या पदभरतीसाठी जी यादी जाहीर करण्यात आली आहे, तर तुम्ही जर यादी चेक केलीत तर यामध्ये 1825 उमेदवारांची निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. आणि टोटल यामध्ये जर आपण चेक केलं तर टोटल जी भरती प्रक्रिया होती 1846 जागांसाठीची होती. फक्त 1825 जागांसाठीची ही निवड यादी जी का लावण्यात आली आहे या संदर्भात पाहू शकता BMCकडून अधिकृत जी माहिती उपलब्ध झाली आहे, तर यानुसार आपण चेक करूयात. आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. तर यानुसार पाहू शकता यामध्ये जे टोटल आपण जागा यानुसार चेक करूयात अगोदर. तर यामध्ये पाहू शकता ज्या लिपिक कार्यकारी सहाय्यक पदासाठीच्या 1846 टोटल जागा होत्या आणि निवड यादी 1825 जागांसाठीची आहे, तर 21 जागा या का रिक्त ठेवण्यात आल्या आहेत या संदर्भातली माहिती आहे. तर यामध्ये पाहू शकता समांतर आरक्षण जे आहे प्रत्येक प्रवर्गानिहाय जारी करण्यात आलं आहे. यानुसार पाहू शकता सर्वसाधारणसाठीच्या जागा एकूण 804 604 जागा होत्या. महिलांसाठी 30% राखीव 556 जागा. त्यानंतर पाहू शकता इथे माजी सैनिक प्रवर्ग जो आहे यांच्यासाठीच्या 15% राखीव जागा 278 जागा टोटल आहेत यामध्ये. त्यानंतर जर आपण चेक केलं प्रकल्पग्रस्त, तर प्रकल्पग्रस्तांसाठीच्या 92 जागा 5% राखीव, भूकंपग्रस्तांसाठीच्या 2% 35, खेळाडूंसाठीच्या 5% राखीव जागा 92 एकूण होत्या. त्यानंतर अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार 10% 186 जागा. या पद्धतीने पाहिलं तर पाहू शकता अधिकृत जे परिपत्रक सूचनापत्रक जारी करण्यात आलं होतं यामध्ये पाहू शकता सदर परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची निवडीच्या निकषानुसार सामायिक गुणवत्ता यादी आणि उमेदवारांचे शैक्षणिक प्रमाणपत्र व इतर कागदपत्र पडताळणी सापेक्ष 1825 उमेदवारांची तात्पुरती सामायिक निवड यादी तसेच प्रवर्गनिहाय तात्पुरत्या निवड याद्या आणि सूचनापत्र प्रसिद्ध करण्यात आलं आहे. आता यामध्ये पाहू शकता शेवटचं अत्यंत महत्त्वाचं आहे, यामध्ये काय म्हटलं इथे चेक करू शकता तुम्ही. अनुसूचित जमातींचे पाहू शकता अनुसूचित जमातींचे व माजी सैनिक आरक्षणांतर्गत 21 उमेदवार गुणवत्ता यादीमध्ये उपलब्ध न झाल्याने सदर पदे ही शासन निर्णयानुसार सद्यस्थितीमध्ये रिक्त ठेवण्यात आली आहेत. हे महत्त्वाचं आहे. पाहू शकता इथे काय म्हटलंय तर सद्यस्थितीमध्ये ही याच्यामध्ये जी जागा आहेत या शासन निर्णयानुसार रिक्त ठेवण्यात आली आहेत. म्हणजे अनुसूचित जमातींच्या जे माजी सैनिक आहेत टोटल जागा पाहू शकता अनुसूचित जमातींसाठीच्या इथे दर्शवण्यात आली आहेत. या एकूण आहेत इथे 278 आहेत. 278च्या जागा आहेत यासाठीच्या 278 जागा माजी सैनिक या प्रवर्गासाठीच्या 15% यामधील पाहू शकता 21 जागा ज्या आहेत या अनुसूचित जमातींसाठीच्या होत्या आणि ह्या जागा उमेदवार प्राप्त न झाल्यामुळे रिक्त आहेत. तर यासाठीचा निर्णय जो आहे घेतला जाऊ शकतो. आता निर्णय काय होऊ शकतो हे सुद्धा जाणणं महत्त्वाचं आहे की कोणत्या प्रवर्गासाठी या जागा त्यांना मिळू शकतात, कोणत्या प्रवर्गाला या जागा दिल्या जाऊ शकतात. यामध्ये ज्या बाकीच्या रिक्त जागा 21 जागा आहेत अनुसूचित जमातींसाठीच्या, यामध्ये माजी सैनिकांसाठीच्या पहिलं म्हणजे पाहू शकता अनुसूचित जमातींचा जो साधारण प्रवर्ग आहे यांच्यासाठी ह्या जागा दिल्या जाऊ शकतात, यामध्ये निर्णय होऊ शकतो. तर सध्या तरी त्या रिक्त ठेवण्यात आल्या आहेत. याबद्दलची बैठक होऊन याबद्दलची पुढची प्रोसेस होऊन शासन स्तरावर याचा निर्णय देऊन मान्यता घेऊन त्या पद्धतीने त्या 21 ज्या जागा आहेत रिक्त जागा याबद्दलचा निर्णय घेतला जाऊ शकतो. सरळ जे आहे ओपन प्रवर्ग असेल, राखीव प्रवर्गासाठी तरी किंवा पाहू शकता अनुसूचित जमातींमधील जे उमेदवार आहेत. या अगोदर पाहू शकता आपण आरोग्यसेवक 50%ची जी प्रक्रिया झाली होती यामध्ये माजी सैनिकच्या जागा रिक्त राहिल्या तर रिक्त न ठेवता त्या इतर प्रवर्ग म्हणजेच अनुसूचित जमाती असेल किंवा इतर प्रवर्गामध्ये त्या त्या प्रवर्गामध्ये देण्यासाठीचं जे निर्देश देण्यात आले होते त्या पद्धतीने ही जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरतीसाठी ही प्रक्रिया राबवण्यात आली होती. तर इथे सुद्धा त्या पद्धतीने होऊ शकतं की 21 ज्या रिक्त जागा आहेत या 21 रिक्त जागा अनुसूचित जमाती सर्वसाधारण प्रवर्ग आहे किंवा इतर प्रवर्गामध्ये दिले जाऊ शकतात. आणि या पद्धतीचा जो निर्णय आहे हा निर्णय BMC त्यांच्या स्तरावर घेऊ शकते. या पद्धतीने पाहू शकता हा निर्णय येण्यासाठी खूप वेळ लागू शकतो. सध्या तरी सगळ्यात पहिली प्रक्रिया जी आहे 1825 उमेदवार जे आहेत त्यांची निवड यादी जी जाहीर करण्यात आली आहे त्यांची पहिल्यांदा कागदपत्र पडताळणी ही पूर्ण केली जाईल आणि कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक जे आहे लवकरच अधिकृत वेबसाईटवर दिले जाईल. आणि कागदपत्र पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पाहू शकता जी निवड जॉईनिंग प्रक्रिया पूर्ण होईल 1825 उमेदवारांची आणि त्याच्यानंतर ज्या 21 रिक्त जागा आहेत या 21 रिक्त जागांसाठी काहीतरी निर्णय जो आहे कोणत्या प्रवर्गासाठी द्यायचा याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. यासाठी खूप वेळ लागू शकतो, पण एक आशा आहे, अंदाज आहे. पाहू शकता ह्या ज्या प्रवर्गामधील ज्या रिक्त जागा आहेत ह्या माजी सैनिक सोडून इतर प्रवर्गामधल्या जे उमेदवार आहेत त्यांना मिळू शकतात, ज्यांना चान्सेस आहेत. यामध्ये अनुसूचित जाती असेल, जमाती असेल, सर्वसाधारण प्रवर्ग असेल ओपनसाठी तर यामध्ये देऊ शकतात. या संदर्भातली अधिकृत अपडेट बृहन्मुंबई महानगरपालिका लवकरच जाहीर करू शकते. आणि ह्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स असतील आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठी 21 उमेदवारांची जी लिस्ट आहे पुढे जाहीर केली जाऊ शकते. या सगळ्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.